नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि आपल्या मित्रांनो, जशा पद्धतीनं आपण म्हणत होतो की कापूस लागवडीच्या बाबतीत आपण एक मार्गदर्शन करणार आहोत. तर हे मार्गदर्शन करताना नेमकं गळफांदी फळफांदी याविषयीची माहिती सांगणं आणि त्यानंतर गळफांदी काढणं या संदर्भातील आपण माहिती देणार होतो. तर नक्कीच आज आपण आपलेच वर्गमित्र म्हणजे आपले शेतकरी आदरणीय गणेश बजाबा काटकर यांच्या शेतावरती आहोत. या ठिकाणी त्यांनी अगोदरच गळफांदी काढायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर आज प्रत्यक्षात आपण बघणार आहोत की कशा पद्धतीनं गळफांदी आणि फळफांदी ओळखायची कशी आणि ती कशी काढायची. हे आहेत आपले शेतकरी आदरणीय गणेश बाजाबा काटकर. यांचा हा जो प्लॉट आहे हा 13 जूनची लागवड आहे, म्हणजे जवळपास आज 52 दिवस झालेले आहेत. तसं जर कधी आपण गळफांदीची ओळख म्हटलं तर साधारणतः ज्या कमी कालावधीच्या ज्या काही व्हरायटीज आहेत त्या व्हरायटीमध्ये जवळपास 35व्या दिवशी आपण गळफांदीची ओळख होऊ शकते. म्हणजे 35व्या दिवशी पातं लागायला सुरुवात होते. आणि ज्या काही लाँग ड्युरेशनच्या व्हरायटीज आहेत, म्हणजे जवळपास 180 दिवसाच्या 160 दिवसाच्या पण व्हरायटीज असतात, तर त्यामध्ये जवळपास 40व्या दिवशी पातं लागायला सुरुवात होती. आणि जेव्हा पातं लागायला सुरुवात झाली तर आपल्याला नक्कीच कळून येतं की कोणती गळफांदी आहेत आणि कोणती फळफांदी आहेत. तर नक्कीच आता जवळपास आपल्याला 100% सांगता येईल की कोणती गळफांदी आणि कोणती फळफांदी आहेत. तर आदरणीय गणेश दादांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला गळफांदी आणि फळफांदी या दाखवाव्यात. बऱ्याचशा व्हरायटीमध्ये 2 किंवा 3 गळफांद्या असू शकतात. तर या ठिकाणी या व्हरायटीला तुम्ही बघू शकता.
ही एक आहे, ही शेंड्याकडे वाढलेली आहे. हा शेंडा ह्या शेंड्याशी स्पर्धा करत चालतो, म्हणजे ही गळफांदी झाली.
इथं तुम्हाला बघायला भेटते बघा, थोडंसं मी क्लोजअप घेऊन दाखवतो आहे, जिथं मी बोट दाखवतो आहे ही गळफांदी आहे. गळफांदी जी आहे ती शेंड्याबरोबर स्पर्धा करते आणि महत्त्वाचं म्हणजे शेंड्याच्या दिशेने तिची वाढ असते. आणि जाडी बघा तुम्ही, जेवढं खोड आहे हे बोटाने जे दाखवत आहेत या खोडाप्रमाणे, झाडाच्या खोडाप्रमाणे तिची जाडी पण आहे आणि तिच्याच बाजूला ही फळफांदी आहे. ही फळफांदी ही जमिनीला समांतर वाढते. तुम्ही बघू शकता ही जमिनीला समांतर फळफांदी आहेत आणि तिची जाडी एकदम कमी असते, म्हणजे सारखी असते. आणि तिची संख्या बघा पात्याची. आणि ही जी गळफांदी आहे या गळफांदीला बघा तुम्ही, तुम्हाला कुठंही अगदी कमीत कमी पातळी दिसतं. म्हणजे पूर्ण झाडाच्या आयुष्यभरामध्ये, म्हणजे या फांदीच्या आयुष्यभरात जास्तीत जास्त 6 ते 8 बोंडं तिला लागू शकतात. सध्या तरी काहीच नाही. आणि बघा तुम्ही जाडी बघा तेव्हा फांदीची किती, आणि ही गळफांदी आपल्याला कट करायची आहे.
इथून कट करायची आहे.
एकदम झाडाच्या जवळून तुम्ही बघताय इथं कटरनं आपण कट घेतोय. अशा पद्धतीनं ही गळफांदी कट करायची. त्यासोबतच जे काही जुनं पान आहेत ते पानसुद्धा आपल्याला जुने पानं काढून टाकायचे आहेत. एका झाडावरती जवळपास इथं आता आपल्याकडं 2 दिसत आहे गळफांद्या,
2 दिसत आहे, 2 किंवा 3 पण असू शकतात.
गळफांदीसोबतच जे काही जुने पानं आहेत तर ते पानंसुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत.
इथं 3 आहे,
इथं पण बघा तुम्ही आता या झाडावरती 3 गळफांद्या आहेत,
1 2 1 3.
1, 2 आणि पलीकडून एक 3.
ते शेंड्यावर येत राहतात पूर्ण.
म्हणजे 100% जसा झाडाचा शेंडा असतो त्या शेंड्याप्रमाणेच ही गळफांदी अगदी झाडाशी वाढण्याची स्पर्धा करताना आपल्याला दिसते.
शेंडा
तिची जाडी जास्त असते आणि सोबतच जे काही जुने पानं आहेत ते पानंसुद्धा आपल्याला या काढून टाकायचे आहेत, जेणेकरून जे पानासाठी जाणारा अतिरिक्त अन्नरस आहे तो आपल्या झाडाला भेटतो. आणि त्या अनुषंगाने जे आपली आपण म्हणतो फुलगळ पातगळ तर ते थांबतं 100%.
झाडाला मोकळी हवा.
कारण 100% जी काही फळफांदी आहेत ती त्या पात्यापर्यंत फुलापर्यंत 100% अन्नरस पोहोचवण्याचं काम करते. ज्यांना लागवड होऊन जवळपास 50 दिवसापेक्षा जास्त दिवस झाले असताना अगदी 60 दिवसापर्यंत आपण अशी गळफांदी काढू शकतो. आणि ज्या पद्धतीनं आपल्या झाडाचा अतिरिक्त जो अन्न खर्च बाकीच्या फक्त गळफांदीवरती होतो आहे तो नक्कीच आपण थांबवू शकतो आणि आपलं उत्पादन वाढवू शकतो.
बघा, आपण गळफांदी कट केल्यामुळे बऱ्याचशा झाडांना अशी मोकळी हवा खेळती राहते. त्यामुळं काय होतं, मोकळी हवा राहते आणि हा जो सूर्यप्रकाश येणार असतो ना, हा डायरेक्ट हा पात्यावरती पडत असतो. त्यामुळं पातीगळ कमी होते आणि उत्पन्नात नक्कीच फरक पडतो. ज्या दिवशी आपलं कपाशी 60 दिवसाची होती त्या दिवसानंतर हे जे 60 दिवसानंतर जे जे पान असतं ना, हे पान हे पान हे पान काढून टाकायचं. कारण हे पान काढलं, ह्या पानाचं कार्य 60 दिवसानंतर काहीच राहत नाही. हे फक्त रस शोषण करणाऱ्या किड्यांच्या निवारा बनतं हे फक्त. हे जे जुनं पानं असतात ना, हे 60 दिवस झाल्यानंतर हे काढून करून टाकायचे. यामुळं काय होतं, जो येणारा सूर्यप्रकाश आहे ना, तो डायरेक्ट या खालच्या फांद्यावरती पडतो आणि पातीगळ कमी होऊन जाते. लय लगेच.